राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हा स्वराज्य सप्ताह 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला असून नंदुरबार जिल्ह्यात देखील या सप्ताहानिमित्त अनेक प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्वराज्य सप्ताहात स्वराज्य पताका उभारण्यात येणार आहे. या स्वराज्य पताक्याच्या माध्यमातून नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनशैलीबद्दल माहिती मिळणार आहे. तसेच 18 फेब्रुवारी रोजी रयतेचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित व्याख्याने ठेवण्यात येणार आहे. जिल्ह्यात 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निमित्त स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येणार असल्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांनी सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आदरणीय अजितदादांच्या संकल्पनेमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्या ठिकाणी 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी ह्या कालावधी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या हिरिरीनं या ठिकाणी स्वराज्य सप्ताह आयोजित करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही जिल्हाभर चांगल्या मोक्याच्या ठिकाणी स्वराज्य पताका ह्या उभारणार आहोत, ज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनीचं त्या ठिकाणी दर्शन त्या स्वराज्य पताकाच्या माध्यमातून होणार आहे. याचप्रमाणे शिवाजी महाराजांवर आधारित अनेक कार्यक्रम ह्या ठिकाणी जिल्हाभर आयोजित करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे, ज्यामध्ये आपण बघितलं तर विशेष करून एक रयतेचा मेळावा हा 18 फेब्रुवारीला आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. रयतेच्या मेळाव्यामध्ये देखील आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनीवर आधारित व्याख्याने त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी निबंध स्पर्धा असो, रांगोळी स्पर्धा असो, त्या ठिकाणी बाईक रॅली असो, त्या ठिकाणी गडकिल्ले आपल्या नंदुरबार जिल्ह्यात तर नाही आहेत, मात्र शिवाजी महाराजांची स्मारकं जिथं जिथं असेल त्यांची साफसफाई करून त्यांचं सुशोभीकरण करणं असो, अशा विविध उपक्रमांनी ह्या पूर्ण सप्ताहाची मध्ये रेलचेल असणार आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही मोठ्या उत्साहात 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीच्या दरम्यान स्वराज्य सप्ताह साजरा करणार आहोत.